नमस्कार, मी आप्पासाहेब उगले, प्रकल्प संचालक, मराठवाडा ग्रामीण विकास संस्था. मराठवाडा ग्रामीण विकास संस्था औरंगाबाद, जालना, बीड आणि या जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगारांच्या सुरक्षित स्थलांतरणासाठी काम करते आणि या उपक्रमाअंतर्गत मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेअंतर्गत ऊसतोड कामगारांना पर्यायी उपजीविका गाव स्तरावरती उपलब्ध व्हावी यासाठी प्रशिक्षण देऊन काही शेळी वाटप त्यांना करण्यात आलेलं आहे. प्रति ऊसतोड कामगार 3 शेळ्याचं वाटप केलेलं आहे. त्याचा उद्देश एवढा की त्यांनी पर्यायी उपजीविका गावस्तरावरती सुरू करावी आणि पर्यायी उत्पन्नाचे साधनं चालू करावे, यासाठी हा शेळी वाटपाचा कार्यक्रम आज इथे धारूर मध्ये हा शेळी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि याचबरोबर काही विविध उपक्रमही या उपक्रमाअंतर्गत घेतल्या जातात. धन्यवाद.
माझं नाव अंकुश माणिक लोखंडे, मी राहणार असोला, तालुका धारूर येथील ऊसतोड कामगार असून मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेनं जे ऊसतोड कामगार आहेत यांचा शोध घेऊन योग्य ते लाभार्थ्याची निवड करून आज त्यांनी शेळी वाटप केलेलं आहे. त्यापैकी मी एक लाभार्थी आहे आणि मला त्याने 3 शेळ्या दिलेल्या आहेत. त्यापैकी मी एक का होईना जास्त शेळी वाढवून माझ्या संसाराला हातभार लावेल. ग्रामविकास ह्या जी मराठवाडा ग्रामीण संस्थेने जी माझ्यावर जी मदत दिलेली आहे त्याबद्दल मी त्या संस्थेचे मनापूर्वक आभार मानतो. आणि
नमस्कार, मी रामदास देवदास सारोप, जीवाचीवाडी, तालुका केज, जिल्हा बीड येथून आहे आणि मला मराठवाडा ग्रामीण विकास संस्था यांच्यामार्फत 3 शेळ्याचा लाभ भेटला आहे. मी दरवर्षी ऊस तोडायला जातो आणि ह्या संस्थेमार्फत ऊसतोड कामगाराचा ऊस बंद व्हावा, तोडणी बंद व्हावी म्हणून ह्या संस्थेमार्फत हे उपक्रम राबवलेला आहे. तर मी अजून 3 शेळ्या घेऊन ह्या 3 अशा 6 शेळ्या मिळून मी आता कारखाना बंद करणार आहे आणि खूपच छान वाटल्या शेळ्या, चांगल्या, त्यामुळं धन्यवाद.